मस्तपैकी संध्याकाळी जेवण वगैरे करून आरामशीर पलंगावर झोपी गेलो होतो. अचानक माझा मोबाईल वाजला. पाहिलं तर मित्राचा फोन. उचलला आणि त्याला म्हणलं, हॅलो, बोल ना, काय म्हणतो? तो म्हणला की यार माझा ॲक्सिडेंट झाला आहे आणि प्लीज तू येतो का, मला उठता येईना झाले, चलता येईना झाले ना, माझी गाडी उचलता येईना झाली. त्याच्या बोलण्यामध्ये रडकटपणा होता, त्याला बरोबर बोलता येईना गेलं, अडकत अडकत बोलत होता तो. मी अंदाजा लावला की हा मार खूप जास्त लागलेला आहे. मी कुठलाही न विचार करता जसा आहे तसा निघालो माझ्या गाडीवर. मी एका दुसऱ्या मित्राला सोबत घेतलं आणि आम्ही दोघंजणं तिकडे निघालो. काही अंतरावर गेल्याच्या नंतर मला माझा मित्र भेटला. त्याची गाडी एकीकडे पडलेली, तो एकीकडं पुलाला टेकून बसलेला होता. त्याला उचललं, गाडीवर बसवलं आणि त्या दुसऱ्याला म्हणलं, बाबा त्याची गाडी घेऊन ये. आणि सरळ त्याला घेऊन सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. आता आमचं गाव काय फारसं मोठंही नाही आणि फारसं छोटंही नव्हतं. आमच्या गावामध्ये एक सरकारी हॉस्पिटल होतं, ज्या हॉस्पिटलमध्ये डे नाईट माणसं राहायची. म्हणजे थोडंसं मोठं हॉस्पिटल होतं, सरकारी होतं. त्या हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन गेलो. त्याचं ट्रीटमेंट चालू झालं. बराचसा मार लागला होता त्याला, पायाला, हाताला, गाल घासले होते, पाठ घासली होती, पूर्ण रक्ताळलेलं होतं. त्याच्या घरच्यांना फोन लावला. घरच्यांना म्हणलं की बाबा याचा ॲक्सिडेंट झालेला आहे, या लवकर. त्याच्या घरचे येऊ लागले आणि त्याचं ट्रीटमेंट म्हणतात रूममध्ये चालू होतं, पट्टी बिट्टी बांधणं, हे ते ते हे करणं थोडंसं. रात्रीचे अकरा वाजले होते, अकरा साडे अकराचा टाईम असेल. त्याचं ट्रीटमेंट चालू असताना मी त्या हॉस्पिटलच्या बाहेर आलो वरांड्यामध्ये आणि उभा राहिलो. जसा उभा राहिलो तसा माझ्या कानावर ना एक विचित्र आवाज यायला लागला. हा आवाज ओळखीचा होता, पण तसला आवाज या अगोदर कधीच मला ऐकायला आला नाही, खास करून आमच्या गावामध्ये. कधीतरी कुठंतरी एखाद्या तरी वेळेस यायचा आवाज तर ऐकू, पण यावेळेस असं वाटत होतं की खूप जवळ आवाज आहे आणि एकाचा नाही, खूप जणांचा आवाज आहे. आणि त्या आवाज जो होता तो कावळ्यांचा आवाज होता, ओरडण्याचा. आश्चर्याची गोष्ट आहे, रात्री अकरा साडे अकरा वाजता कावळे का ओरडत आहेत? क्याव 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 क्याव. असं वाटत होतं की ते कावळे सगळे वर हॉस्पिटलवर बसलेले आहेत आणि तिथून ओरडत आहेत. एक लाईट होता हॉस्पिटलच्या समोर. त्या लाईटामध्ये काय फारसं पलीकडचं दिसत नव्हतं, पण जेवढं पण दिसत होतं तेवढं सगळं अंधक अंधक दिसत होतं. हॉस्पिटलमध्ये दोघं तिघच जणं याच्यावर होते, ड्युटीवर होते. आणि त्या हॉस्पिटलमध्ये काय पेशंट वगैरे जास्त नव्हते, काय नाही, नॉर्मलचा दवाखाना होता, काय फारसा लय मोठा नव्हता. आणि तसंही सरकारी हॉस्पिटलमध्ये कोणाचाही विश्वास बसत नाही की हा ट्रीटमेंट चांगलं होईल किंवा नाही.
त्यामुळे तिथं कोणी जास्त जात नव्हतं. पण माझ्याकडे विलाज नसल्यामुळं मी तिथं गेलो आणि ते कावळे ओरडायले. मी आश्चर्यचकित, गावामध्ये कधीच न दिसणारा कावळा आज इतके कावळे ओरडायलेत कसे? मी थोडासा समोर गेलो आणि वर बघितलं त्या छतावर, तर खरंच तिथं खूप मोठे कावळे होते. मी जसं बघितलं तसे ते कावळे उडाले. त्यांच्या पंखांचा आवाज, त्यांचा ओरडण्याचा आवाज खूप जास्त भीतीदायक वाटत होता. आजूबाजूला त्या किरकिऱ्या किड्या ओरडणारे आणि वरून ते कावळे. मी गोंधळून गेलो. मला भीती तर वाटू लागली, पण असा कसा तरी धट होतो मी. मी भिलो नाही, पळालो नाही, पण मनातून एक अलगच प्रकारची भीती वाटत होती. आणि तेवढ्यात अचानक मला एक आवाज आला, अहो ऐका ना, हो ऐका ना, लय दुखतंय, ऐका ना. मी कचकर मागं फिरलो, बघितलं तर एक बाई ती माझ्यासमोर उभी आहे. ती परकलवर आणि ब्लाऊजवर अर्धवट प्रकलवरी केलेलं, तिच्या दोन्ही तंगड्यांना रक्त खाली पडतंय. तिचं पोट मोठं संगीन फुगलेलं होतं. मला म्हटली की बाळ जन्माला यायचंय, मला चालता येत नाहीये, मला प्लीज उचलून न्या ना, प्लीज न्या ना उचलून. मी कुठलाही न विचार करता पटकन तिच्यापाशी गेलो, तिला उचललं आणि त्या याच्यावर नेऊन टाकलं, गाड्यावर, त्या हॉस्पिटलमध्ये असतात ना ते गाड्या, त्याच्यावर जोरात मधात पळवत पळवत नेऊ लागलो मी. तिथे एक जण होता उभा, त्याला म्हणले की अरे पटकर चाल. तोही आला माझ्यासोबत आणि तोही ढकलायला लागला ना. आम्ही दोघा जणांनी त्या टेबलाला एका रूममध्ये घेऊन गेलो, ज्या रूममध्ये लेडीच्या डिलिव्हरी वगैरे होतात. पण तिथं जाता जाताना तिचं डिलिव्हरी झाली नेता नेताच. आम्हाला कळत नाही काय करावं आणि काय नाही ते. आम्ही आरबळायला लागलो, काय करावं काय करावं काय करावं काय करावं. मग त्या मुलाने एका डॉक्टरला फोन लावला. डॉक्टरने जसं जसं करायला सांगितलं तसं तसं केलं. पण तिथं एक सगळ्यात आश्चर्यचकित गोष्ट अशी की ती जे लेडीज होती ना, ती खूपच अलग अलग प्रकारची दिसू लागली. तिच्या केसांना माती लागलेली होती, अंगाला माती लागलेली होती, कपडे सगळे मातीनं भरलेले होते. मला कळतच नव्हतं की ते नेमकं काय मॅटर आहे. आणि जेव्हा तिचा मुलगा झाला, म्हणजे ते बाळ झालं, बाळ तिच्या हातामध्ये त्या मुलाने दिलं. मी दरवाजामध्येच होतो, मी बघत होतो. त्याचे बाळ दिलं, त्या बाळाच्या अंगावर पण माती होती थोडी थोडी. राखुंडा कसा लागतो आपल्या अंगाला, तशा प्रकारची माती त्या बाळाच्या अंगाला होती. मला कळत नव्हतं की असं कसं शक्य आहे. तरीही मी कुठलाही विचार न करता बाहेर येऊन बसलो. इकडं माझ्या मित्राचं ट्रीटमेंट चालू होतं. काही वेळामध्ये तिथे एक लेडीज डॉक्टर आली. ती त्या रूममध्ये गेली, तिनं सगळं बघितलं. बघितल्याच्या नंतर ती बाहेर आली आणि माझ्यापाशी येऊन उभी राहिली. मला म्हणले की तुमचं बाळ आता ठीक आहे आणि तुमच्या बाळाची आईसुद्धा ठीक आहे. मी म्हणलं माझं बाळ नाही, नाही, मा मा माझं बाळ नाही आहे ते, आणि माझी माझ्या ती माझं कोणीच नाही आहे. ते हॉस्पिटल समोर आले होते म्हणून मी त्यांना उचलून आणलं.
ते डॉक्टर लेडीज म्हणले की <laughs> का मस्करी करतायत, मधातल्या बाईनं तर हेच सांगितलं की तुम्ही ती त्याचे वडील आहात म्हणून. ठीक आहे जाऊ द्या, ते त्यांची तब्येत बरोबर आहे, आता मी जाते. ती लेडीज डॉक्टर तिथून निघून गेली. मी विचारात पडलो, आईच्या गावात त्या बाईनं असं का म्हणले मला की मी तिचा बाप आहे म्हणून, त्या झालेल्या बाळाचा. मला कळत नव्हतं नेमकं काय मॅटर आहे काय नाही ते. पुन्हा तो जो मुलगा माझ्यासोबत गेलेला होता तो परत बाहेर आला. बाहेर आल्याच्या नंतर मला म्हणला, तब्येत बरोबर आहे आता त्या दोघांची, तुम्ही जाऊ शकता, बघू शकता, तुमची बायको मस्त आहे, मग आता चांगली तब्येत आहे त्यांची. तोही असं बोलून गेला. मी विचार करू लागलो असं का होते माझ्यासोबत. मी उठलो आणि माझ्या मित्राच्या रूममध्ये गेलो. त्याला पट्टी वगैरे बांधणं झाली होती आणि तो रिलॅक्समध्ये बसला होता. त्याचे आईवडील येऊ लागले तर मी तिथं थांबायचं ठरवलं होतं, पण आता हे सगळा प्रकार असल्यामुळं मला तिथून पळून जाण्याचं पडलं होतं, लवकर जावं होतं निघून वाटलं. मी त्याला म्हणलं यार चल तुला येता येईल का? तो म्हणला की यार थांब ना जरासा, खूप अंग दुखते रे, थोडा वेळ थांब, थोड्या वेळानं आपण निघून जाऊयात. मी म्हणलं बरं ठीक आहे, क- काही प्रॉब्लेम नाही. मी बाहेर येऊन बसलो जिथं बसलो होतो तिथं, आणि माझ्या डोक्यामध्ये फक्त तेच विचार, डॉक्टरही अशीच म्हणली, तो मुलगाही असाच म्हणला. मग काही वेळात तो मुलगा परत आला. आल्याच्या नंतर तो त्या रूममध्ये गेला आणि तो मुलगा गडबडीने बाहेर आला आणि मला म्हणाला, अहो कुठं गेले ते, तुमचं लेकरून तुमचं बा बायको कुठं गेले ते? अहो त्यांना कुठं जायला नको हवं होतं, त्यांची तब्येत नाजूक होती, या अशा तब्येतीमध्ये ते कुठे हिंडायला गेलेत, फिरायला गेलेत, आणि त्यात नवजात शिशूला पण घेऊन. मी यार बोललो, काय बाहेर गेलेत? अरे मी किती वेळचा इथंच बसलेला आहे, आणि तसंही मी या बाजूच्या रूममध्ये गेलो होतो, मी काय दुसरं कुणीकडे गेलो नाही, अरे कुठं नाही गेले, काही वेळेसारखा करतोयस. मी त्या मुलासोबत जाऊन बघितलं तर मधात काहीच नव्हतं, सगळं काही सुनसान. ते जे टेबल होतं त्या टेबलावर रक्त वगैरे सांडलेलं होतं आणि त्याच्या खाली थोडी माती वगैरे सांडलेली होती, पण तिथं ती बाई नव्हती आणि त्या बाईचं ते बाळही नव्हतं. मी हरपलो, म्हणले गेले कुठं? बाहेर येऊन बघितलं, बाहेर काहीच नाही. थोड्या वेळाच्या अगोदर जे कावळे ओरडत होते ते आता एकदम शांत झाले, आवाज येत नव्हता चक. जे आवाज येत होते ते फक्त किरकिऱ्यांचा आवाज येत होता, किरकिर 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 किरकिर. तो जो मुलगा आहे त्या हॉस्पिटलमध्ये काम करणार तो माझ्याजवळ आला, अहो दादा कुठं गेले ते? अशा ते अशा तब्येतीमध्ये बाहेर हिंडणं बरोबर नाही बरं, बोलवा त्यांना कुठे ते, फोन लावा त्यांना. मी त्याला म्हणलं अरे बाबा माझी त्यांच्यासोबत ओळखच नाही आहे, आणि तू का वारंवार वारंवार माझा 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 करायला आहे? अरे माझा मित्र हा आहे या रूममध्ये, त्या बाईची माझी ओळख नाही आहे, ती बाई इथं होती म्हणून मी तिला उचलून फक्त त्या टेबलावर ठेवलं आणि ते टेबल घसरत घसरत आणला. तू काय म्हणतोय तुझी तुझी तुझी?
तो मुलगा म्हणतो, मी काय माझ्या मनानं म्हणत नाही हो, ती स्वतः बाई म्हणली की तुम्ही तिच्या नवरा म्हणून आणि ते बाळ तुमचं आहे म्हणून म्हणून म्हणतोय आम्ही. कसे कसे लोक राहतात काय माहीत. असं बोलून तो मुलगा तिथून निघाला निघून गेला. मी हरपळायला लागलो, अरे याला सुद्धा ती बाई असं म्हणली, काय मॅटर काय आहे नेमका, काहीच समजत नव्हतं. सगळा दिमागाचा भोसडा झाला होता. तेवढ्यात माझ्या मित्राचे आईवडील आले. त्यांच्याजवळ मोठी गाडी होती, फोर व्हीलर. आले, त्याला भेटले, मला बोलले. मी माझ्याच गोंधळात, ते काय बोलतायत मला सुद्धा कळत नव्हतं, पण मी त्याला होला हो होला हो लावून टाकलं. माझ्या मित्राला त्यांनी उचललं, गाडीमध्ये ठेवलं आणि त्यांचे ते निघून गेले. माझ्याजवळ होती एक बाईक माझी, आणि जो दुसरा मित्र होता तो तर त्याची बाईक घेऊन त्याच्या घराकडे गेला होता, तो इथं आला नव्हता. मग मी काय केलं, माझी बाईक चालू केली आणि माझ्या घराकडे निघलो. पण जाता जाता मला आठवलं की अरे एकदा चला आता काय रात्रीचे बारा साडेबारा वाजलेत, घराकडे जाऊन कुठं आई वडिलांना उठवायचं आहे, शेती जाऊन झोपी जाऊ. शेती चांगली झोपण्याची व्यवस्था होती माझ्या, त्यामुळं मी माझी गाडी गावाकडनं नेता शेताकडे निघून गेलो. शेती आलो, आखाड्याच्या बाहेर गाडी वगैरे उभी केली. जो माझा गडी होता शेतकामगार, तो दुसऱ्या बाजूवर झोपलेला होता आणि माझी बाज स्पेशलच असायची तिथं. मी बाज टाकली, अंथरूण वगैरे टाकलं आणि त्याच्यावर असं झोपी गेलो. पण माझ्या डोक्यामध्ये नेहमी तेच विचार घुमू लागले की ती बाई कोण होती जी मला तिचा नवरा सांगायली, आणि बघता बघता ती गायब झाली. पर ती गेली इतक्या लवकर कुठं असेल, बरं जाताना ती दिसली पण नाही आहे दरवाजामधून, असं कसं झालं असेल? हे सगळे विचार माझ्या डोक्यामध्ये घुमू लागले. पुन्हा माझ्या कानावर आवाज आला कावळे ओरडण्याचा रात्रीला. मला इथं कसं काय कावळे ओरडत आहेत? आणि तसा सेम आवाज, जे आवाज मला त्या हॉस्पिटलमध्ये येऊ लागला ना तशा प्रकारचा आवाज, तोच आवाज इथे येऊ लागला कावळे ओरडण्याचा. आणि एक नाही, असं वाटू लागलं की त्या कावळ्यांचा सगळा ग्रुप आहे, तो कावळे असे खाव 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 वटत आहेत. कदाचित ती रात्र पौर्णिमेची असावी, कारण की आकाशामध्ये फुल चंद्र निघाला होता. मी माझ्या आखाड्याच्या बाहेर आलो आणि वर बघितलं तर जे आपल्या घारी कशा फिरतात तशा गोल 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 तशा प्रकारचे कावळे वर माझ्या आखाड्यावर फिरायला लागले, गोल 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 गोल. आणि त्यांचा बोंबलण्याचा आवाज, जोर जोरामध्ये बोंबलण्याचा आवाज, काव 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 काव. मी आरबडलो. मी माझ्या गड्याला हाक मारतोय, त्याला ऐकू येईना झाले. अरे उठ, अरे उठ म्हणायलो, त्याला हाक मारायलो तरी ऐकू येईना, तो उठेना झाला. मी त्याच्याजवळ गेलो आणि त्याच्या खंबाटात एक लात घातली. पण लात मारल्याच्या नंतर मला असं वाटलं की अरे तिथं तर काहीच नाही आहे. गोधड उखळून बघितलं तर त्याच्याखाली काहीच नव्हतं, नुसती गोधडी आथरलेली होती, गडी नव्हता तिथं, कोणीच नव्हतं. आता म्हणले हा कुठं गेलाय? थोडं माझ्या लक्षामध्ये आलं की हा याच्या मित्रामित्रासोबत कुठंतरी आखाड्यावर गेला असेल आणि कुणाला न कळावं म्हणून इथं असं केलं असेल नाही. पण ते वरचे कावळे ओढायचं त्याचं काय? मी बाहेर येणार, चौकटीमधून पाय टाकणारच की माझ्या कानावर आवाज आला एक छोटं बाळ रडण्याचा.
क्वॅ क्वॅ क्वॅ. छोटं बाळ. मी हळूवार बाहेर आलो. आवाज ज्या दिशेने येऊ लागला त्या दिशेने बघण्याचा प्रयत्न केला. त्या रडक्या आवाजामध्ये हळूवार काहीतरी फुसफुटल्याचा आवाज येऊ लागला. मी लक्ष देऊन ऐकलं तर तो आवाज असा होता, चुप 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 चुप, झोप माझ्या बाळा, झोप झोप, तुझे बाबा मारतील तुला, झोप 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 माझ्या बाळा, झोप झोप झोप, हाडा हाडा घाई, अशा प्रकारचा आवाज. आता मी तिकडं थोडा समोर गेलो आणि बघितलं तर तिथं एक लेडीज बसलेली होती आणि तिच्या मांडीवर बाळ होतं आणि त्या लेडीजच्या वर कावळे ओरडू लागले न फिरू लागले. मला हा प्रकार फार विचित्र वाटला. मी खटकर आखाड्यामध्ये आलो. आखाड्याचा दरवाजा लावला आणि एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसलो. फार भीती वाटू लागली. घामाझोकळं अंग झालं माझं, सगळं अंग थरथर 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 कापू लागलं. आखाड्यामधले माझे जे बैल, म्हशी, गाई होत्या त्या एकसारख्या त्या दरवाजाकडे बघत होत्या आणि दरवाजावर आवाज येऊ लागले, पटल पट पट पटल पट पट पटल पट पट पटल पट पट. असं वाटत होतं की कोणीतरी दगड मारते. मी जाग्यावरून उठलो नाही. शांत मनाने एका जागेवर बसलेला होतो. शांत मनानं, एक आवाज केला नाही. काही वेळानंतर तो आवाज शांत झाला. त्या रडक्या बाळाचाही आवाज, त्या बाईचाही आवाज आणि त्या ओरडणाऱ्या कावळ्यांचाही आवाज. पण मला रात्रभर झोप नाही आली. काही वेळाच्या नंतर दरवाजा धडधड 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 वाजायला लागला. मी दचकलो. मी अजिबात बोलत नाहीये. काही वेळ वाजला आणि बाहेरून आवाज आला की कोण आहे रे आखाड्यामध्ये, उघड दरवाजा लवकर. आणि तो आवाज ऐकल्याच्या नंतर मला कन्फर्म झालं की हा आवाज तर माझ्या गड्याचा आहे. मी गडबडीनं उठलो, दरवाजा उघडला आणि माझा गडी आत आला. म्हणे, अरे मालक तुम्ही कधी आलात? अहो ते रात्री जरा बाहेर गेलो होतो कोणाला तरी भेटण्यासाठी, म्हणून झोपलं नाही बरं का. तुम्ही आलते होते काय रात्री? आणि मग मला फोन तर करायचा ना कमीत कमी, मी येत होतो वापस. तो त्याची सफाई देऊ लागला, पण मी एकदम स्तब्ध होतो. बाहेर बघू लागलो. उजळलं होतं, पण बाहेरचा नजारा भयानक होता. कारण माझ्या दरवाजाच्या बाहेर कावळे पडलेले होते.
सगळे. आणि मला आत्ता कळालं होतं, जे दरवाजावर रात्री टपा टप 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 ठाप ठाप आवाज येऊ लागले ते कशाचे, किंबहुना ते कावळे माझ्या दरवाजावर येऊन आपटत होते, कारण दरवाजाला रक्ताचे डाग बसलेले होते. आणि हे सगळं माझ्या गड्याने पाहिलेलं होतं, पण मी त्याला अचानक मधात दिसलो, त्यामुळं तो त्याची सफाई द्यायला लागला. मी हा सगळा प्रकार बघताना तो आपोआप शांत झाला आणि माझ्या पाठीमागून बाहेर आला आणि मला म्हणाला, साहेब मालक, हे कसला प्रकार आहे हो? मी त्याला सगळं सांगितलं की असं असं होतं म्हणून आणि असं असं झालं म्हणून माझ्यासोबत. तो एकदम स्तब्ध राहिला आणि फक्त ऐकून घेतलं. त्याने जे सांगायचं सांगताच चप्प बसला, गप्प बसला, त्याने सांगितलं नाही. आणि आपली स्टोरी आता इथं संपली. मला माहिती नाही तुम्ही त्या सबस्क्राईब बटनवर काय करून करसाल ते. तुम्ही कावळे फेकाळून मारा का लेकरं पैदा करा त्याच्यावर, पण साला सबस्क्राईब बटन दबलं पाहिजे, नाहीतर तुमच्या घरावर कावळे सोडणार मी. त्रास व्हायला आता लय.